Bhajap खासदार पुनम महाजन आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना भेटल्या. यावेळी आदित्य ठाकरे ही मातोश्रीवर उपस्थित होते. निवडणुकीपूर्वी आशीर्वाद घेण्यासाठी मातोश्रीवर जाणार असल्याचं पुनम महाजन यांनी सांगितलं होतं. पुनम महाजन यांच्या मतदारसंघामध्ये जे होर्डिंग्स लावले होते, ज्यामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांनी स्वतःला प्रेझेंट केलं होतं, मात्र या होर्डिंगमध्ये युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा फोटो नसल्यानं युवा सैनिक नाराज झाल्याच्या चर्चा होत्या. या नाराजीवर तोडगा काढण्यासाठी त्या उद्धव ठाकरेंची भेट घेणार असल्याची चर्चा होते आणि त्याप्रमाणे आज त्या उद्धव ठाकरेंना मातोश्रीवर जाऊन भेटल्या आणि त्यांनी निवडणुकीसाठी त्यांचे आशीर्वाद घेतले. मोदींच्या गुजरातमध्ये उद्धव ठाकरे आणि अमित शहांची दिलजमाई झाली. अमित शहांचा उमेदवारी अर्ज भरण्याकरता उद्धव ठाकरे स्वतः गांधीनगरला गेले आणि मोदींच्या नेतृत्वावर विश्वासही व्यक्त केला. उद्धव ठाकरेंच्या गुजरात दौऱ्याचा हा स्पेशल रिपोर्ट बघूया.
या दृश्यावर आणि या घटनेवर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही. पटक देंगे, अफजल खान, निजामाची फौज हा सगळा भूतकाळ मागे ठेवून मैत्रीचा नवा अध्याय गांधीनगरमध्ये लिहिला गेला.
विपक्ष ने भी कितने 56, अब तक 56, एक पिक्चर थी वो याद आ गई मुझे, अब तक 56, वो सारे इकट्ठा है, हाथ में हाथ मिलाए, हाथ मिलाओ। लेकिन वो एक जो कहा होता है ना, दिल मिले ना मिले हाथ तो मिलना चाहिए, हमारा दिल मिल गया है।
लोकसभेसाठी पहिला वहिला अर्ज भरण्यासाठी अमित शहांनी उद्धव ठाकरेंना आमंत्रण धाडलं आणि उद्धव सुद्धा दोस्तीसाठी धावून गेले. अर्ज भरताना जिल्हाधिकारी कार्यालयातही त्यांनी अमित शहा यांना सोबत केली. या मित्राचं मोठं कौतुक अमित शहांना वाटलं.
अच्छी बात है, एनडीए के सारे साथियों ने मेरे नामांकन के अंदर आकर मेरा सम्मान बढ़ाया है। मैं हृदय से उनके प्रति धन्यवाद व्यक्त करता हूं।
अमित शहांचा अर्ज भरण्याच्या निमित्तानं गांधीनगरमध्ये झालेल्या शक्ती प्रदर्शनात गडकरी, राजनाथ सिंग यांच्यासह एनडीएचे अनेक बडे नेते उपस्थित होते. मोदी शहांच्या राज्यात उद्धव ठाकरेंची खास बडदास्त ठेवण्यात आली. यावेळी उद्धव यांच्यासोबत शिवसैनिकांचा ताफा नव्हता, फक्त मिलिंद नार्वेकर होते. मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्याचा नारा देत उद्धव ठाकरेंनी गुजरात दौरा गाजवून टाकला. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह उदय जाधव, News18 Lokmat, Gandhinagar.